5 वर्षापूर्वी कर्जत पोलीस ठाण्यातून लॉकअपचे गज कापून खुनाच्या गुन्ह्यातील पळालेल्या दोन आरोपींना स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने अटक केली आहे. अक्षय रामदास राऊत व चंद्रकांत महादेव राऊत असे अटक केलेल्या आरोपींची नावे आहेत. टरबूज व्यापारी हसन उमर शेख यांच्या ताब्यातील टरबुजाने भरलेल्या ट्रकमधील टरबूज परस्पर विकण्याच्या हेतूने आरोपी मोहन कुंडलिक भोरे व त्याच्या इतर चार साथीदारांनी मिळून मयत हसन उमर शेख यांचा खून करून त्याचे प्रेत खेडगावच्या शिवारात भीमा नदीच्या पात्रामध्ये टाकून दिले होते. या संदर्भात कर्जत पोलीस ठाण्यात खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आला होता. या खुनाच्या गुन्ह्यामध्ये अक्षय रामदास राऊत व चंद्रकांत महादेव राऊत व त्यांच्या इतर तीन साथीदार या गुन्ह्यांमध्ये न्यायालयीन कोठडीमध्ये होते. आरोपी हे मागील 5 वर्षापासून फरार असल्याने व ते आत्तापर्यंत मिळून आलेले नसल्याने पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे यांनी स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक किरणकुमार कबाडी यांना आरोपींचा शोध घेऊन त्यांना ताब्यात घेण्याबाबत आदेशित केलेले होते. या आदेशानुसार स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने गोपनीय बातमीदारामार्फत माहिती मिळून दोन आरोपींना ताब्यात घेत अटक केली आहे. ही कारवाई जिल्हा पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक किरणकुमार कबाडी यांच्या पथकातील पोलीस अंमलदार हृदय घोडके, बाळासाहेब नागरगोजे, सागर ससाणे, रोहित यमुल, प्रशांत राठोड, अरुण मोरे यांनी केली आहे.